विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाला वाहन तपासणीत कंटेनरमध्ये चक्क चौऱ्याण्णव कोटी रुपये किमतीच्या चांदीच्या विटा आढळल्यानं खळबळ उडाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पहाटे पाच वाजता शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलिसांनी एका कंटेनरची तपासणी केली असता त्यात दहा हजार किलो चांदीच्या विटा आढळल्यात. तीस किलो चांदीची एक वीट अशा तीनशे छत्तीस वीट आहेत. त्याची किंमत चौऱ्याण्णव करोड अडुसष्ट लाख रुपये इतकी आहे. याबाबत माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार हा ऐवज एच डी एफ सी बँकेच्या असल्याची माहिती असून पोलीस व्हेरीफाय व पेपर्सची ऑथेंटिसिटी चेक करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी दिली आहे.
हां, शत्रुघ्न पाटील सर बोलतात?
हां बोलतोय.
सर नमस्कार, शिरपूरून एस पी न्यूज चॅनल संपादक अनिल वाघ बोलतो.
कोणती news?
S P news channel.
Yes साहेब, बोला साहेब.
अं, सर एक अ, माहिती मिळाली आहे, एच आर सत्तेचाळीस ई चौतीसशे ऐंशी नंबरच्या कंटेनर काहीतरी मोठ्या प्रमाणात त्यात चांदी आढळलेली असं माहिती मिळाली.
हां हां बरोबर आहे.
आणि ते आपल्याकडे उभं आहे पोलीस स्टेशनला आणि अ, जिल्हाधिकारी साहेब पण येऊन गेले अशी पण माहिती मिळाली.
येस येस येस. जिल्हाधिकारी ऑब्झर्वर
हां
एस पी साहेब आले होते. एस पी साहेब एस पी साहेब आले होते आणि ते इलेक्शन कमिशनचे ऑब्झर्वर असतात ते आले.
हां हां हां.
हम्म.
तर सर मग काय नेमकं त्यात?
ते आता कसं आहे माहिती आहे का, आता ते अं, प्राथमिक माहिती तर बँकेची येते, एच डी एफ सी बँकेची, पण मग ते व्हेरीफाय चालू आहे, बँकेचीच आहे का?
हां हां. अच्छा, बरोबर. म्हणजे अजून काही डिक्लेअर झालेलं नाही नेमकं असं.
नाही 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 ना नाही ना.
हां हां
हम्म, चालू आहे.
हां.
आता काय सर्व बिझी आहे तर पण मग ते काम चालू ते अं, आपण त्यांना कळवलेलं आहे.
हो.
पण मग ते तिकडचे विभाग काय असेल ते जे काय टेक्निकली चेक करणारे अं, आहेत तर ते चेक करतात आणि मग कळत काय नेमकं.
बरोबर, म्हणजे अजून प्रक्रिया चालू आहे, याच्यावर आपल्याला ऑथोराईज काही सांगता येणार नाही.
हो हो, म्हणजे प्रायमरी माहिती तर बँकेची आहे, मग ते बँकेचीच आहे का व्हेरीफाय चालू आहे.
हां
हं?
हां, बरोबर.
हं, हं, हं.
ओके सर, धन्यवाद.
चालेल, नमस्कार.
नमस्कार.